उपवास म्हटलं की आपल्याकडे अगदी मोजकेच पदार्थ बनवले जातात, पण त्याच साहित्यातून काहीतरी वेगळं बनवलं की खायलाही खूप छान लागतं आणि वेगळा पदार्थ म्हटलं की आपण अगदी आवडीने खातो. तर आज आपण अगदी त्याच साहित्यातून म्हणजे जे आपण उपवासासाठी वापरतो अगदी त्याच साहित्यातून मस्तपैकी अगदी कुरकुरीत पदार्थ बनवणार आहोत. बटाटा आणि भगरपासून हा पदार्थ आपण बनवलेला आहे. हा तुम्ही अगदी तेलावरतीही तळून घेऊ शकता किंवा हा अगदी तव्यावरती पण छान असा शेकवून घेऊ शकता. मस्त अगदी कुरकुरीत होतो आणि हा पदार्थ तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे भगर घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी भगर बोलतात आणि काही ठिकाणी वरईचं तांदूळ बोलतात, तर ह्या वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर आमच्याकडे ह्याला वरईचा तांदूळ बोलतात. अगदी वाटीभर मी हे वरईचं तांदूळ घेतलेलं आहे आणि हे आपल्याला गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते घालवण्यासाठी अगदी हलकं हे आपण गरम करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि मीडियम गॅसवरती हे मी छान असं गरम करून घेतलं. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक तुम्ही जेवढं होईल तेवढं ह्याचं पीठ बारीक करून घ्यायचं. मोठ छोट्या भांड्यामध्ये जरी तुम्ही घेतलं तरी चालेल, मी इथं मोठं भांडं वापरलेलं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आणि जर तुमच्याकडून मोठं पीठ राहत असेल तर हे चाळून तुम्ही पीठ घेतलं तरी भगर म्हणजेच वरईचा तांदूळ व्यवस्थित बारीक करून झाल्यानंतर मी इथं एक मोठं प्लेट घेतलेलं आहे.
तरी चालेल.
तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहेत. बटाटे इथं मी दोन वापरलेले आहेत, शिजवून घेतलेले आहेत बटाटे. हे तुम्ही हाताने बारीक केलं तरी चालेल, पण शक्यतो किसणीने किसून घ्या, कारण ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला गाठी राहतात, म्हणजे बटाटा तसाच राहतो हाताने आपण जर बारीक केलं तर. तर किसणीने किसून घ्यायच्या अगोदर मी किसणीला तेल लावलेलं आहे. तेल लावल्यामुळं काय होतं, बटाटा व्यवस्थित असा किसला जातो आणि किसणीला जास्त लागत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त असा किसून झालेला आहे बटाटा आणि जास्त पण किसणीला लागलेला नाही आणि खालच्या बाजूनं पण बटाटा व्यवस्थित असा पूर्णपणे निघून येतो तेल लावल्यामुळं. तर हे बघा मस्त असा किसून तयार झालेला आहे.
आता ह्या किसलेल्या
किसलेल्या बटाट्यामध्ये जी आपण भगर बारीक करून ठेवली होती, म्हणजेच वरईचं तांदूळ बारीक करून ठेवलं होतं, ते आपण इथं घालून घेणार आहोत. अगदी मोठा एक चमचाभर इथं मी पीठ घेतलेलं आहे. जेवढा आपण बटाटा किसून घेतलेला आहे अगदी त्याच मापाने आपल्याला पीठ इथं वापरायचं आहे. तर त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे मिरची बारीक करून इथं मी वापरलेली आहे. मिरचीमध्ये मी अजिबात कोणता दुसरा मसाला टाकलेला नाही, फक्त मिरची बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. तर इथे तुम्ही जिरं वगैरे खात असाल, उपवासाला तीळ खात असाल तर तेही तुम्ही इथे घातले तरी चालेल. त्याच्यानंतर चवीसाठी मी इथं एक चमचाभर मीठ घेतलेलं आहे, छोटा चमचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर घेतलेलं आहे मी लाल तिखट. आता लाल तिखट जी मी हिरवी मिरची वापरलेली आहे ती थोडीशी आळणी आहे, म्हणजे ती जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी इथं लाल तिखट पण इथं वापरलेलं आहे.
तर लाल तिखट तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, फक्त मिरची हिरवी मिरची इथं वापरली तरी चालेल, पण थोडासा कलर येण्यासाठी आणि थोडंसं तिखट होण्यासाठी मी इथं प्लेन मिरची पावडर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये अजिबात दुसरा कोणताही मसाला ह्या मिरची पावडरमध्ये नाही आहे. तर हे सगळं आपल्याला मिश्रण आहे ते बटाट्यामध्येच मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासासाठी कोथिंबीर वगैरे काय काय ठिकाणी खातात किंवा जिरं खातात, तीळ खातात, सफेद तीळ वगैरे वापरतात, तर तेही तुम्ही इथं घातलं तरी चालेल एक एक चमचा. तर हे सगळं मिश्रण आहे ते अगदी बटाट्यामध्येच आपण मळून घेणार आहे. तुम्हाला जर पीठ इथं जर लागत असेल तर थोडंसं तुम्ही वाढवलं तरी चालेल. तर हे सगळं आपल्याला हे अगदी ह्या पिठा म सॉरी बटाट्यामध्येच पूर्णपणे मळून घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला हा तुमच्या हाताला चिपकत असेल तर तुम्ही इथं तेलाचा थोडासा वापर करा आणि व्यवस्थित असं हे पीठ मळून पाण्याचा इथे आपल्याला अजिबात वापर करायचा नाही.
तर पाण्याचा
जो आपण बटाटा किसून घेतला होता अगदी त्याच बटाट्यामध्ये जेवढं पीठ भिजेल एवढं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. घट्टसर तुम्ही पीठ मळलं तर अगदी पुऱ्या अगदी छान कुरकुरीत आणि टम्म फुगतात. तर हे पीठ आहे ते अगदी पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवून देऊया आणि पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं भिजलेलं आहे पीठ. जास्त वेळ ठेवायचा नाही, अगदी पाच मिनिटातच ह्याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या, कारण जास्त पीठ भिजत ठेवलं तर ह्याला जास्त ओलं होतं पीठ आणि व्यवस्थित ते बनवता येत नाही. तर हे बघा, मी इथं पुऱ्या बनवण्यासाठी इथं प्लास्टिकच्या पेपरचा वापर करणार आहे. तर प्लास्टिकच्या पेपरला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि जेवढ्या आकारामध्ये तुम्हाला पुऱ्या बनवायच्या आहेत अगदी तेवढ्या आकारामध्ये तुम्ही हे व्यवस्थित असं स्प्रेड करून घेऊ शकता. तर मस्त असं तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. अगदी हलक्या हाताने ह्या पसरवायच्या, पुऱ्या जास्त पातळ ठेवायच्या नाही, अगदी जाडसर पुऱ्या इथं आपल्याला बनवायच्या आहेत. तुम्ही जर पुऱ्या पातळ ठेवल्या तर ह्या तेल पिण्याची शक्यता असते, तेलकट होत होतात, त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं थोड्याशा जाडसर ठेवा. तर हे बघा, अगदी मस्त आपली पुरी बनवून तयार झालेली आहे. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं होतं, अगदी मीडियम आचेवरती तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मी एक पुरी टाकलेली आहे. पुरी तळण्यासाठी मी जी कढई वापरलेली आहे ती अगदी छोटी आहे, त्याच्यामुळे एकच पुरी इथं मी टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर पसरट कढई असेल किंवा पसरट कोणत्याही भांड्यामध्ये जर ज्या भांड्यामध्ये तुम्ही तळायला घेताय त्या भांड्यामध्ये अगदी दोन तीन पुऱ्या जरी एकसाथ तुम्ही तळून घेतल्यात तरी अगदी छान मस्त तयार होतात. तर हे बघा, मस्त अशी फुगलेली आहे आणि दोन्ही बाजूने अगदी थोड्या थोड्या वेळाने उलटी पालटी करून घ्यायचे. दोन्ही बाजूनं छान अशी शेकून घ्यायची पुरी, तेलामध्ये तळून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि टम्म अशी फुगलेली आहे. आणि अगदी ह्याच पद्धतीनं सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि ह्या पुऱ्या आहेत त्या गरम गरम अगदी तुम्ही खायला घ्या, कारण जास्त वेळ जर तुम्ही ठेवल्या तर ह्या नरम पडतात आणि जेवढं होईल तेवढ्या जाडसर पुऱ्या बनवायला घ्या. पातळ जर तुम्ही बनवायचं म्हटलं तर ह्या खूप तेल पितात आणि ह्या टम्म फुगलेल्या पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच लोकांना काय होतं, तळलेलं आवडत नाही किंवा तळलेलं काही काही जण खात नाहीत, तर त्यांच्यासाठी मी एक दुसरं हे दाखवते.
जशी
आपण पुरी बनवली होती अगदी प्लास्टिकच्या पेपरवरती गोळा ठेवून ती स्प्रेड केली होती हाताने, अगदी त्याच पद्धतीनं इथं थोडासा मोठा उंडा घ्यायचा आणि हाताने असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच हे पूर्णपणे व्यवस्थित पसरवता येतं. तर जाडसर असं आपल्याला हे लाट हाताने पसरवून घ्यायचं आहे. जेवढी तुम्ही ह्याला भाकरी छोटीशी भाकरी म्हणू शकता. तर ही जी आहे ते तुम्हाला जर चमच्याच्या साहाय्याने उलटं करायला येत नसेल तर असं टॉस करून घ्या. इथे शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरा, कारण नॉनस्टिक पॅननी चिकटत नाही आणि तेल लाव तेल नाही तुम्ही लावलं तरी मस्त असं कुरकुरीत तयार होतं बिना चिकटता तव्याला. तर हे बघा मस्त असं टम्म फुगलेली आहे आपली पुरी तव्यावरची आणि ही पुरी अगदी हेल्दी आहे. अजिबात आपण इथं तेलाचा वापर केलेला नाही.
या पद्धतीने
तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी मी तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहेत, तेलामध्ये एकदा तळून दाखवलेले आहे आणि बिना तेलाची ते तव्यावरतीही फ्राय करून दाखवलेले आहे. तुम्हाला कोणत्या पद्धतीनं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही करा. एक छोटीशी टिप सांगते, ह्या पुऱ्या शक्यतो किंवा जी आपण तव्यावरती पॅनवरती शेकवलेलं आहे, जी भाकरीसारखं आपण बनवलेली आहे छोटीशी, तर हे तुम्ही अगदी जाडसर ठेवा थोडंसं आणि जास्त पातळ जर तुम्ही केलं तर ह्या पुऱ्या आहेत त्या तेल पितात, त्याच्यामुळे थोडंसं हे जाडसर ठेवा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.